करावे तसे भरावे. एकदा एका वाण्याने एका फळवाल्याकडून वजने व तराजू उसना घेतला. काही दिवसांनी फळवाल्याने आपला तराजू परत करायला सांगितले. वाणी म्हणाला, कसला तराजू? तो तर उंदरांनी खाल्ला आणि वजनेही खाल्ली. मी काही तुझा तराजू तुला परत करू शकत नाही. लबाड वाण्याचे हे खोटे बोलणे ऐकून फळवाल्याला अतिशय राग आला. पण त्याने आपला राग कसाबसा आवरला आणि तो म्हणाला, वाईट वाटून घेऊ नकोस, त्यात तुझा काय दोष? हे माझेच दुर्दैव. नंतर एके दिवशी फळवाला वाण्याला म्हणाला, मी खरेदीसाठी शहरात चाललो आहे. कृपा करून तुझ्या मुलाला माझ्यासोबत पाठव. आम्ही उद्या परत येऊ. वाण्याने आपल्या मुलाला फळवाल्याबरोबर पाठवले आणि त्या दिवशी फळवाला शहरातून एकटाच परत आला. माझा मुलगा कुठे आहे? वाण्याने विचारले. एक करकोचा तुझ्या मुलाला घेऊन गेला, फळवाला म्हणाला. अरे खोटारड्या, करकोचा एवढ्या मोठ्या मुलाला कसा काय घेऊन जाईन? वाण्याने रागाने ओरडला. फळवाला म्हणाला, उंदरांनी जसा तुझा तराजू आणि वजने खाल्ली तसेच हे घडले. वाण्याला आपली चूक उमजली. त्याने फळवाल्याला तराजू आणि वजने परत केली आणि रडत रडत विनंती केली, मी मोठी चूक केली. कृपा करून मला माफ कर आणि माझा मुलगा मला परत दे. मग फळवाल्याने त्या मुलाला त्याच्या वडिलांकडे परत पाठवले. बोध: जशास तसे.